माहीम गावामध्ये आल्यानंतर आपण पाहू शकतोय हा समोरचा रस्ता गेला आहे माहीम बीचला, हा गेला आहे तो माहीम किल्ल्याकडे व आपणाला जायचं आहे ते माहीमच्या बुरुजाकडे. माहीम बुरुज, एकंडा बुरुज, ज्याला मॉर्कल टॉवर असं बोलले जातं, त्या बा तो पाहण्यासाठी आपण जात आहे. तर चला, सरकारी दवाखान्याकडे आल्यानंतर आपणाला उजव्या साईडनं बीचच्या बाजूला जायचं आहे. माहीम गावातील आपण किल्ला पाहिला आहे, तो सर्वांना माहिती आहे, परंतु त्याच्याच बाजूला एकंडा बुरुज म्हणजेच मॉर्कल टॉवर आहे हे बरेच जणांना माहिती नाही. आपण माहीममध्ये आल्यानंतर माहीमचा किल्ला पाहतो व केळवेला जातो, परंतु तसे न करता या मॉर्कल टॉवरला जरूर भेट द्यावे. जवळच आहे, या ठिकाणापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आपण दवाखान्यातून थोडं पुढं आल्यानंतर आपणाला लगेच आपणाला असा कच्चा रस्ता आहे, या ठिकाणी गाडी लावून आपण तो बुरुज पाहिला जात आहे. मॉर्कल टॉवर लगेच आपणाला दिसतो समोर. हा आहे तो एकंडा बुरुज. पश्चिम रेल्वेवर असलेल्या केळवेचा समुद्रकिनारा हा सर्वांना माहिती आहे. केळवे अथवा पालघर स्थानकात उतरून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या माहीम गावात रिक्षाने अथवा आपण एस टीने येऊ शकतो. एकंडा बुरुज वरती जाण्यासाठी आपल्याला सध्या तरी काही मार्ग दिसत नाही, परंतु या गडाची किंवा या बुरुजाची पूर्ण आपण चारी बाजूनी व्यवस्थित अशी पाहणी करू. हे पाहू शकतो असं.
हे पाहू शकतो, हा आहे आपला किल्ला मॉर्कल्स टावर. पहिलं या किल्ल्याच्या म्हणजे इथपर्यंत असे समुद्राच्या पाणी पाणी यायचा आणि तिथपर्यंत बोट वगैरे लागायचे आणि मग या बुरुजावरून तिथं माल वगैरे जे सप्लाय असायचे ते द्यायचे व बोटीच्या मार्गाने दुसऱ्या गडाकडे किंवा डेस्टिनेशन्सवर न्यायचे. असा हा किल्ला आहे, खूपच सुंदर आहे. बागात या साईडून असं वर जाऊ शकतो, पण अडचण खूप झालेली आहे. इथून असं वर जायला रोड आहे असं इकडं, पण सध्या अडचण झालेली आहे.
हा बुरुज म्हणजे गोलाकार आकाराचा टेहाळणीचा एकांडा शिलेदार. या बुरुजाचे इतिहासातील नाव माहीत नाही, त्यामुळे आपण या माहीमच्या गावानेच आपण या किल्ल्याला ओळखू. फुटका बुरुज म्हणून ओळखला जातो. या गावातच महिकावती देवीचे मंदिर आहे. या देवीच्या नावावरूनच गावाला माहीम हे नाव पडले आहे. माहीम फुटका बुरुज बुरुजाच्या पश्चिमेस समुद्र व दक्षिणेस माहीमची खाडी आहे. प्राचीन काळी समुद्राचे किनारी असणारा बुरुज हा साचत जाणाऱ्या गाळामुळे केळवेच्या किल्ल्याप्रमाणे समुद्रापासून दुरावला असून नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. सद्यस्थितीत दहा ते बारा फूट उंच दिसणाऱ्या या बुरुजाची मूळ उंची वीस ते पंचवीस फूट असावी. गोलाकार आकाराच्या या बुरुजाच्या बांधणीसाठी ओबडधोबड दगड, चिकलमाती, शंखशिंपले यांचा वापर करण्यात आला आहे. वर चढण्यासाठी पायऱ्या नसून शिडीच्या साहाय्याने वर चढावे लागते. बुरुजाच्या वरील भागातील बांधकामात एका इमारतीचा पाया असून त्यासाठी घडीव दगडाचा वापर केला आहे. याचा वापर समुद्रातील बहुतेक मार्गावर देखरेख करण्यासाठी आणि ना नौकांना लांब पल्ल्याच्या तोफांच्या साहाय्याने अटकाव करण्यासाठी होत असावा. साधारणतः सोळाव्या शतकात ह्या भागातील इतर गडीकोटांबरोबर हा बुरुजही पोर्तुगीजांनी बांधला. हे सगळे लहान आकाराचे कोट, टेहाळणी बुरुज व लांब पल्ल्यांचा तोफा यांचा वापर करत पोर्तुगीजांनी उत्तर कोकणातील समुद्री मार्गावर आपले साम्राज्य वसवले. पोर्तुगीजांनी उभारलेल्या या वखारी व टेहाळणीवजा कोटाचा मुख्य उपयोग दातिवरे ते मनोर प्रांतातील लहान मोठ्या कोटांना आवश्यक ते संरक्षण व रसद पुरवणे हा होता. छत्रपती संभाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याऐंशी साली माहीमवर हल्ला चढवला होता, पण वेढा देऊन बसण्याइतपत वेळ मराठ्यांकडे नव्हता, त्यामुळे हा परिसर ताब्यात आला नाही. इसवी सन सतराशे एकोणचाळीसच्या वशी मोहिमेत माहीम किल्ल्यावरील विजयानंतर दहा जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी हा परिसर मराठ्यांच्या ताब्यात आला आणि पोर्तुगीजांचे या भागातून उच्चाटन झाले. इंग्रजांनी जिंकून घेईपर्यंत हा किल्ला अठराशे अठरापर्यंत मराठ्यांकडे होता. किल्ला पाहण्याच्या हेतू जर आपण आलो इथे तर थोडंसं आपला हिरमूस होण्याची शक्यता आहे, कारण छोटेखानी किल्ला आहे व पाहण्यासाठी आपणाला दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ पुरेसा होईल. परंतु पोर्तुगीजकालीन वास्तू किंवा त्यांचे कौशल्य या म्हणजे बांधण्याचे कौशल्य जर पाहायचे असेल तर अशा किल्ल्यांना नक्की भेट द्या. आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस असे गडीकोट आपणाला पाहायला भेटतात. या सर्व गडीकोटांची माहिती आपण आपल्या या चॅनलच्या मार्फत दिली आहे. जर आपल्याला वेळ असेल तर निश्चितच ही सर्व माहिती आपण पाहावी हीच एक विनंती.
पालघर जिल्ह्यामध्ये आपणाला जवळपास सत्तावन्न किल्ले पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये वसई तालुक्यामध्ये ससूनवघर, मालजीपाडा, वज्रगड, अर्नाळा, वसई, डोंगरीपाडा, शिलोत्तर, जीवदन, जीवदन को जीवदानी देवी म्हणजे आपली वीर शिरगाव, मांडवीचा किल्ला, खमलोली हे पाहायला भेटतात. तर पालघर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आपणाला असे भरपूर किल्ले आहेत. माहीमचा हा जो एकंडा बुरुज आहे, मॉर्कल टॉवर बोललं जातं याला, मॉर्कल टॉवर बोललं जातं याला, तो आपण पाहत आहे. आणि जर बाजूला पाहिलं तर ही पूर्णतः शेतीचं रान आहे, केळी आहे पूर्ण इथं आणि पूर्ण हा आपला हा किल्ला.
चला काय इकडे घरी आला असता चहा पाणी झाला असता, पण हे वाडी आमचं घर तिकडे लांब फार.
नाही, नको नको नको, खूप आभार आभारी आभारी. चला येतो.
चला हा चला.
mahimguruj पाहिला आपण, चला आपलं मटेरियल माहीमच्या किल्ल्यात आपण जात आहे. विहिरीत पाणी आहे, एक आपण राऊंड वरून मारून येऊ.
इकडचे माहीमच्या किल्ल्यामध्ये हा हा एक मोठा बुरुज आहे. आतील बाजूस पाहू शकतो आपण. एकदा या बाजूने वर जाऊ आता. या ठिकाणावरून सर्व किल्ल्याचे आपणाला व्यवस्थित असं एका ठिकाणावरून पाहता येतो. या बाजूचा हा बुरुज आपण एंट्री करतो तिथं वरच्या बाजूस आहे. हे समोरच्या बाजूस दोन्ही बाजूला जायला रस्ता आहे आणि या बाजूला एक बुरुज आहे.
बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या पाहायला भेटत आहेत या ठिकाणी. बघा असे हा बुरुजातला. चला, मुख्य अट्रॅक्शन गडाचं हेच आहे. इथे एक रूम आहे, हा एक विहीर आणि कोठार वगैरे आहेत. माहीमचा किल्ला पूर्ण आपणाला असं दिसत आहे विहंगम दृश्य.